खालापूर तालुक्यातील खारिवली ग्रामपंचायत हद्दीतील असलेल्या आदिवासी वाड्यांमध्ये राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्ट या न्यासाचे पदाधिकाऱ्यांनी जाऊन तेथील आदिवासी बांधव व महिला भगिनी व मुलांच्या आरोग्य चाचणी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरादरम्यान वाडीतील नागरिकांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. त्यानंतर सर्व उपस्थित आदिवासी बांधवांना राधा मीरा ट्रस्टद्वारे रेनकोट व छत्रीचे वाटप करण्यात आले. तसेच राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टद्वारे उपस्थित सर्व आदिवासी बांधवांच्या भोजनाची व्यवस्था देखील केली होती. या शिबिरात एकूण पाचशे ते सातशे जणांनी आरोग्य तपासणी व त्यांना रेनकोट व छत्रीचे वाटप करण्यात आले होते. या दरम्यान राधा मीरा ट्रस्टचे पदाधिकारी, कर्मचारी यांनी या आदिवासी बांधवांसोबत भोजनाचा आनंद देखील घेतला. या शिबिरात राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टचे खजिनदार श्री नासिर शेख व ॲडव्होकेट महेश आगे यांच्यासह कर्मचारी व खालापूर युवा सेना अध्यक्ष रोहित विचारे व आदिवासी बांधव हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, या ठिकाणी दहा गाव करंबेळी खालापूर राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्ट मेहरा साहेब यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं मोफत चेकअप, त्याच पद्धतीमध्ये ज्या ज्या रुग्णांना आवश्यक ज्या उपचार करावा ला लागतील त्या सगळ्या गोष्टी मोफत त्या ठिकाणी पुरवल्या जाणार आहेत. त्याच पद्धतीमध्ये आता पावसाळा आहे, त्या अनुषंगाने महिलांसाठी छत्री वाटप व पुरुषांसाठी रेनकोट वाटप या ठिकाणी राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसेच या शिबिरामध्ये खरिवली ग्रामपंचायतीमधील गोहे असेल, गोठिवली असेल, खरिवली असेल आणि करंबेळी ठाकूरवाडी असेल, या ठिकाणच्या सगळ्या ना- नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग घेतला होता. आणि आज आपण बघत असाल, या ठिकाणी अनेक लोकांनी आरोग्य शिबिराचा लाभ असेल किंवा इतर गो- गोष्टींचा ला लाभ असेल, तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच पद्धतीमध्ये या ट्रस्टच्या वतीने लोकांना मोफत स्नेहभोजनसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.